बद्दल सांगितले, ओंकार साधनेबद्दल सांगितले आणि तीन म्हणजे मुलाखत याबद्दल आता सांगायचं आहे.
दादा औदुंबर आहे ना ते दिन औदुंबर आहे ना काय हरकत नाही. हॅलो.
मी आत्ताच म्हटले की तुमचे काया वाचा मन हे त्या साधनेमध्ये एकरूप झाले, तर ती तीन साधनं आत्तापर्यंत आपण म्हणत होतो ती साधनं सिद्धच होती, फक्त ती माझ्याजवळ होती.
फोन का उचललाय? चालत नाही मला. सनी येतो का बघ, फोन करतो. Hard disk
आज केवळ ती तीनही साधनं माझ्याजवळ नसून
hard disk पाठवतो.
हां
इथे उपस्थित असलेल्या सर्व भक्तांच्या ठिकाणी ती साधनं सिद्ध आहे.
हां, तुम्ही कोणीही कमी नाही तर तसं काही समजायचं कारण नाही.
सिद्धता का अनुभवाला येत नव्हती ते मी आत्ताच सांगितले. तर दोन साधनं सांगितली, आरतीबद्दल आणि ओंकार साधनेबद्दल, आणि तिसरे साधन म्हणजे मुलाखत. तर आता मुलाखत हे साधन काय आहे? गेले 10 दिवस ज्या मुलाखतीचा लाभ तुम्ही घेत आहात ते काय आहे? आता मुलाखत ह्या तिसऱ्या साधनेद्वारा तुम्हा भक्तांना काय साध्य करायचे आहे? शब्द ब्रह्म तुमच्या ह्या दोन साधना नित्याने जरी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही करते झाला आणि त्याने इष्ट परिपूर्णत्व जरी तुमच्या ठिकाणी आले तरी त्या परिपूर्णत्वाला जोपर्यंत आकार नाही तोपर्यंत त्या परिपूर्णत्वाला पूर्णत्व नाही, म्हणजे अपूर्णच आहे. म्हणून याला मी 2 वेळा दाखला दिला, तो असा, जसे 5 तोळ्याचा सोन्याचा गोळा असतो त्याची फक्त तुम्ही किंमत सांगा, परंतु त्या 5 तोळे सोन्याचा अलंकार करू तर त्याला जशी एक वेगळी शोभा आहे, तसे त्या 2 साधनाने जरी तुम्हाला परिपूर्णत्व आले तरी परिपूर्णत्वाला पूर्णत्व हे जे आहे हे त्या शब्द ब्रह्माने येणार व हे शब्द ब्रह्म जे आहे हे गुरुमाध्यमातूनच सेवन करायला लागते.
म्हणजे याचा अर्थ काय आहे? इकडे बघा, दादांना जी शक्ती प्राप्त झाली म्हणजे सोन्याचा गोळा प्राप्त झाला, तर तो सोन्याचा गोळा नुसता जर गळ्यात घालून फिरला तर काय उपयोग होईल? चांगलं दिसणार नाही. पण मग त्याचं काय करायचं? अलंकार. म्हणून ते दादांचे ते त्याचे बिरबल पाटल्या करायचं किंवा तोडे करायचे, नंतर गळ्यात मंगळसूत्र करायचं, चपला हार करायचा, म्हणजे निरनिराळे आकाराने ते सोनं वापरायचं म्हणजे ते छान दिसेल. तसं ही शक्ती सोन्याच्या गोळ्यासारखी प्राप्त झाल्यानंतर ती लोकांना प्रभावित करायची आणि त्याला चांगला आकार द्यायचा म्हणजे काय केलं, आरती साधना. आरतीतून ती शक्ती तुमच्याकडे प्रभावित करायची. अलंकार जसे केले तसे आरती साधना, ओंकार साधना, मुलाखत साधना, कामकाज, अशा तऱ्हेने त्याचे अलंकार करून ती शक्ती प्रत्येकाकडे प्रभावित करायचं कार्य केलं, असा अर्थ आहे.
तर समजा ते प्राप्त करायचे आहे म्हणून तुम्ही पुस्तकांचा ढीग उशाखाली घेऊन बसाल,
हा म्हणजे भाराभर वाचले ग्रंथ पण त्याचा अर्थ नाही समजला, नुसतं वाचत गेलं, काय वाचलं म्हणून पुस्तकं दिली आहेत, एक पान वाचल्यास आपण काय वाचलं ह्याचं चिंतन आणि मनन करायचं आहे आणि त्यांना काय म्हणायचंय ते आपल्याला समजायला पाहिजे, म्हणजे बरोबर होईल.
परिणाम. समजा ते प्राप्त करायचे आहे म्हणून तुम्ही पुस्तकांचा ढीग उशाखाली घेऊन बसाल, याने काय होईल?
हा.
ज्याने कोणी पुस्तक लिहिले असेल आणि ज्याने ते प्रकाशित केले असेल ते शब्द रूपाने तुमच्या पुढे ठेवले आहे, पण त्या शब्दात काय ब्रह्म अंतर्भूत आहे हे त्याला माहिती नाही. ह्या वाचनाची भीड तुम्ही धरून तुम्ही काय कराल? प्राप्त झालेल्या अवस्थेपासून प्राप्त अवस्थेला दुरावाल, कारण त्या पुस्तकात सांगितलेल्या काही सिद्ध सिद्धांत पद्धती आणि तुम्हाला जीवनामध्ये जे काही पोषक आहे ते म्हणजे त्या सिद्ध सिद्धांत पद्धतीला पोषक असे साधन तुम्हाला दिल्यानंतर ते वाचनात आलेले विषय किंवा विचार असेल तो तुमच्या अवस्थांना ओढायला लागेल आणि मग तुम्हाला असे वाटेल की ह्यात काय सांगितले आहे एक व मी अनुभवत आहे ते वेगळे.
म्हणून दुसरं एकदा एक मार्ग झाला आहे तोच करायचा. तिकडे काय सांगतात तिकडे वेगळं सांगतात आणि तिकडे काय ऐकायला गेला तिकडे वेगळं सांगतात आणि मग आपल्या विचाराचा हे होतं गोंधळ.
तर तो कोणी एक विचार असेल तुमच्या वाचनात आलेला तो तुमच्या अवस्थांना बाधक आहे. लक्षात आले? ह्या तीन अवस्था झाल्या. आता मी इथे बसलो आहे, मी बोलतो आहे आणि तुम्ही ऐकता आहात. आता येथून जाताना दोन साधनं तुम्ही तुमच्याबरोबर घेऊन जाणार, एक आरती व दुसरी ओंकार. या नित्याने ती तुमच्या जीवनात रोजची साधना म्हणून उपयोगी पडणार किंवा आचरणात येणार.
शब्द.
पण शब्द ब्रह्माचे काय? यावर तुम्ही म्हणता की दादा हे सगळे सांगता व तुम्हीच निघून जाता. 11-11 महिने भेट होत नाही. आम्ही शब्दब्रह्म शोधायला जायचे कुठे? कारण ही एक साधना आहे म्हटल्यानंतर समजा तुम्ही कोणीही माझ्याकडे 12 महिने राहायला कबूल व्हाल, परंतु मी तुमच्याकडे 12 महिने राहू शकतो का नाही हा प्रश्न आहे का नाही? पण आता आज जो 8-10 दिवस माझ्या सानिध्याचा तुम्ही लाभ घेतला आहे ह्याचा खरोखरीच अभ्यास करावयाचा जर ठरवले तर तुम्हाला 100 वर्षे पुरून उरतील. केव्हा तर मी सांगितले की सकाळची जी तुमची नित्याची ओंकार साधना आहे ह्याच्यामध्ये काया वाचा मन ह्याचा जो समावेश होऊन भाव भावातीत रंगातीत अवस्थेत आपण गेलो आणि ती अनुभवून जसे आपण आज नित्याने म्हणतो की जेवल्याशिवाय आपण जगूच शकत नाही, तितकेच प्रकर्षाने आपल्याला हे वाटले पाहिजे की साधना केल्याशिवाय आपण जगूच शकत नाही.
हा
तेवढ्याचसाठी दोन शब्द सांगितले.
बघा, तुम्हाला अनुभव असेल, रात्री 12 वाजता वेळी यावेळी जरी घरी आलो आणि कोणी विचारलं काय थोडं खाता का? हो, थोडा ताकभात खातो की. 12 वाजता जर तुम्ही ताकभात खाता तर मग आल्यावर 12 वाजता साधना का नाही करू? कारण हा देह, या देहाची तरतूद तुम्ही किती वेळा करता? कमीत कमी 3 वेळा. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, रात्री जेवण, आणि पुन्हा मध्ये 4 वाजता चिवडा असला तरी चालतोय. म्हणजे 4 वेळा या देहाची तरतूद आपण करतो. हा, तो देह 12 तास झोपतो आणि 12 तास काम करतो ना, ओके, 12 तास म्हणजे त्याला विश्रांती आहे. आता आत्म्याचं बघूया, आत्म्याला विश्रांती आहे का? त्यांनी विश्रांती घेतल्यावर काय होतं? त्याला बाहेर काढा काय ना, म्हणजे महत्वाचं कोण आहे? हा, म्हणून मगाशी उदाहरण दिलं, 3 दिवस जेवला नाही म्हणून मरत नाही, पण 3 मिनिटं श्वास रोखून नाही शकत. म्हणून साधना हे आत्म्याचं अन्न वस्त्र निवारा आहे, ते करायचं. एक वेळ जेवण राहिलं तरी चालेल, पण साधना केली पाहिजे. आम्ही कराडला सेमिनार घेतलं होतं, तेव्हा म्हटलं लोमटे काका ना 4 दिवस एकच आहार ठेवा. पहिल्या दिवशी लोक व्यवस्थित जेवले आणि उठायलाही गडबड करत नव्हते, का काय आहे ते माहिती होतं. ते म्हणजे पहिल्या दिवशी 100 लोकांचा स्वयंपाक केला होता, तो संपला. दुसऱ्या दिवशी त्यातला अर्धा उरला, कारण कालचं काय आहे ते आधीच माहित होतं ना. आणि गोडबीड काही नाही, तेच कसली भाजी ती कोबीची भाजी, तरी नशीब मी त्यांना सांगितलं होतं कारल्याची भाजी, शेपूची कोशिंबीर.
कोबीची भाजी.
म्हणजे काय, आहार जर लिमिटेड असेल तर तुम्ही काहीतरी प्रगती करू शकता. म्हणून दादांनी सांगितले, जोपर्यंत आहार विजय मिळत नाही तोपर्यंत परमेश्वर प्राप्तीचा दिग्विजय तुम्ही नाही करू शकत. गरजेपुरता. आणि आवड निवड करायचं नाही, हे आवडत नाही, ते आवडत नाही, ते आवडत नाही. जे आवडत नाही ते पहिल्यांदा खायचं.
तितकेच प्रकर्षाने आपल्याला हे वाटले पाहिजे की साधना केल्याशिवाय आपण जगूच शकत नाही.
हां
तेवढ्याचसाठी दोन शब्द सांगितले, मनन व चिंतन.
हां.
ह्यासाठी झोपण्यापूर्वी 15 मिनिटे मनन चिंतन करणे, ह्याने तुम्ही काय अनुभवाल? आज गेले 10 दिवस ज्या विषयाचा तुम्ही अभ्यास केला त्या विषयाला पुनश्च अध्ययनार्थ घेताना वह्या एकमेकांच्या घेणे, एकमेकांच्या टेप्स घेणे आणि ऐकणे ह्या कृत्रिम क्रिया ज्या आहेत ह्या करू नका. तुम्हाला ऐकायची आहे टेप तर तुम्ही एकटे ऐका व 15 मिनिटेच ऐका. 1.5-2 तास ऐकण्याचा अट्टाहास नको. तुम्ही इतर घरातल्यांनी ऐकावी म्हणून 1.5-2 तास टेप लावून ठेवता, कोणी ऐकत नाही. तर 15 मिनिटे टेप ऐकायची व बंद करायची व 15 मिनिटे जे ऐकले ते बसून आठवायचे. तर सबंध 10 दिवसातला पहिल्या दिवसापासून तुम्हाला निवेदन केलेला सर्वच्या सर्व विषय त्याच्यापेक्षा अधिक चांगला आठवेल. कारण जो मी विषय सांगतो त्या विषयामध्ये काही उपविषय असतात. अभ्यास करण्याची पद्धत पहा. आता तुम्ही सगळे अध्ययन केलेले लोक आहात. शास्त्रज्ञ कोणाला म्हणतात? तर जे MSc PhDला जातात त्यांच्यात सायंटिस्ट म्हणून काही लोक जन्माला येतात आणि कॉलेज किंवा विश्वविद्यालयीन शिक्षण घेणारे लोक जे असतात ते तो विषय अभ्यास करून मोकळे होतात. म्हणजेच फक्त
चिंतन.
<clears throat>